नमस्कार. जे कोणी नृत्यगुरू इथे बसलेले असतील त्यांनी कृपया रंगमंचाच्या मागच्या बाजूला यावं, त्यांचा छोटासा सत्कार होणार आहे. पण त्यापूर्वी ठाणे लोकसभा क्षेत्राचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब आत्ता आपल्या इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यावं. सर्वांनी जोर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांच्यासुद्धा व्यस्त कार्यक्रमामध्ये त्यांनी इतक्या उशिरा का होईना पण आपल्या कार्यक्रमाला त्यांनी भेट दिलेली आहे. त्याबरोबरच चारुदत्तजी बुवा आफळे यांनी कृपया रंगमंचावर यावं. टी जे एस बी बँकेचे शरदजी गांगल, कोपिनेश्वर न्यासाचे संजीवजी ब्रह्मे आणि इतिहास अभ्यासक विद्याधर रायरीकर यांनी कृपया रंगमंचावर यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की हा सत्कार समारंभ म्हणजे कार्यक्रमाची सांगता नव्हे, एक महत्त्वाचा कार्यक्रम शेवटी आहे, तो आपण लगेचच सुरू करणार आहोत. पटकन पटकन. टी जे एस बी बँकेचे शरदजी गांगल आलेले आहेत, त्यांचाही सत्कार केला जाईल शंतनू खेडकर यांच्या हस्ते. त्यानंतर कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे संजीवजी ब्रह्मे आणि आपल्यासोबत आहेत पुण्यावरून आलेले इतिहास अभ्यासक विद्याधर रायरीकर. हे आमच्याबरोबर रायगड परिक्रमेला नेहमी असतात, त्यांचाही छोटासा सत्कार आपण करणार आहोत. मी उपस्थित मान्यवरांना एक दोन मिनिटं थांबायची विनंती करतो. आता जे नृत्यांचे परफॉर्मन्स इथे झालेले आहेत त्या नृत्यगुरूंचा एक छोटासा सत्कार आपण लगेचच करणार आहोत. त्यामधील सौ पल्लवी नाईक यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो आणि नरेशजी म्हस्के यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. पल्लवी नाईक आणि रश्मी किर्लोस्कर, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचंय, आभार मानायचे आहेत.
रश्मी किर्लोस्कर. यानंतरचे यानंतरचे दोन सत्कार मी आफळीबुवांना विनंती करीन की त्यांनी द्यावेत. मेधा शानबाग आणि पल्लवी म्हैसकर. मेधा शानबाग, आफळीबुवांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आणि पल्लवी म्हैसकर. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं एकदा कौतुक करूया. आपण सर्वांनी त्यांचे आभारी मानूया. त्यानंतर सौ प्रज्ञा गोरे, प्रज्ञा गोरे. यानंतर मनाली मुकुंद देव यांच्या शिष्या इथे उपस्थित असतील, त्यांनी यावं रंगमंचावर आणि शरदजी गांगल यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. मनाली मुकुंद देव यांच्या जर कोणी शिष्य आहेत इथे थांबलेल्या, त्यांनी यावं. आणि त्याबरोबर कोमल गुजराती, मनाली देव आणि कोमल गुजराती. त्यानंतर संजीवजी ब्रह्मे यांना मी विनंती करीन की त्यांनी यापुढील दोन सत्कार करावेत. अनुजा माढेकर आणि अपर्णा पेंडसे. अनुजा माढेकर आणि अपर्णा पेंडसे. विद्याधर रायरीकर सरांना विनंती आहे की यापुढील सत्कार त्यांनी करावा. प्रणोती चिन्मय, प्रणोती चिन्मय. आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांना ज्यांनी रायगड दर्शन केलं ते हे विद्याधर रायरीकर आपल्यासोबत आज आहेत.
जरी हा ठाणे महानगरपालिकेने दरवर्षी आयोजित करीत असतं, एकमेव ठाणे महानगरपालिका आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक दिन साजरा होतो. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही ज्यावेळी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी गेलो आणि हा दिन साजरा करायला सुरुवात केली, परंतु महानगरपालिका फक्त एक निमित्त असतं. मी खास या ठिकाणी शंतनू आणि ज्याची जी टीम आहे पूर्णपणे, म्हणजे राज्याभिषेक समारोह संस्था ठाणे यांच्याकरता सगळ्यांनी टाळ्या वाजवा. राजा शिवछत्रपतींवरचं प्रेम आणि हा कार्यक्रम सातत्याने करणं आणि रात्रंदिवस मेहनत करून करणं, महानगरपालिका किती मानधन देतं हे मला माहिती आहे, परंतु ही सर्व मंडळी यासाठी स्वतःची पदरमोड करून जी मेहनत घेतात त्यांच्याकरता सगळ्यांनी टाळ्या वाजवा. शंतनूची टीम तर येऊ दे ना इकडे. आणि त्याकरता मी माईकचा ताबा घेतला, मला काही भाषण करायचं नाही आहे, पण या टीमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. खूप चांगलं काम ही मंडळी करतात आणि तरुण तरुण मंडळी काम करतात त्याबद्दल, कारण तरुणांचा सहभाग अशा कार्यक्रमांमध्ये फार कमी असतो, परंतु ह्या टीमचं सातत्य आहे, त्याबद्दल त्यांचं मी ठाणेकरांतर्फे, ठाणे महानगरपालिकेतर्फे तुमचं मी आभार मानतो.
म्हटल्याप्रमाणे फक्त छोटासा पाच मिनिटाचा ब्रेक आणि लगेच पुढील कार्यक्रमाकडे आपण वळत आहोत. सांगितलेली सूचना लक्षात ठेवा, कार्यक्रम संपलेला नाही, महत्त्वाचा कार्यक्रम बाकी आहे, शिल्लक आहे. जर कोणाला वॉशरूमला जायचं असेल तर मागच्या दरवाजाजवळ आहे, पुढील दरवाजाजवळ गर्दी करू नये. धन्यवाद.